श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधीसाक्षिभूतम् भावातीतं त्रिगुणरहितं तं नमामी भगवान गुरुदेव आपल्या चरणकमली आमचे शतशहा प्रणाम असोत आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नामधन आमच्यासाठी ठेवली आहे त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे जय जय समर्थ गुरुवर अत्यंत श्रद्धा ठेवावी कुस्त्या खेळून झगडून शरीर बळ वाढते अवघड उदाहरणे सोडून बुद्धी बळ वाढते तसेच आलेल्या परिस्थितीला तोंड देऊन समाधानाने राहण्याने आत्मिक बळ वाढते आत्मिक बळ वाढणे म्हणजे देहबुद्धी कमी होणे आणि ते करण्याकरताच परमेश्वर संकटे धाडतो पण तुम्ही त्यांना भिता याला काय म्हणावे अशा स्थितीत संकटे परत घेणे म्हणजे तुमचे अरहित करणे होय त्याला तुमचे हित कशात आहे हे उत्तम कळते भोग समाधानाने भोगण्यात पुरुषार्थ आहे दुखणे आले असता औषध घ्यावे पण औषधात गुण तरी परमात्म्यानेच ठेवला ना औषधाने तरी गुण हमखास येतोच असे थोडेच आहे एकाला येतो एकाला नाही ज्याचे जात हित होणे असेल तसे तो परमात्मा करतो हे लक्षात ठेवावे तुम्ही एकच करावे परमात्म्याला शरण जाऊ हा भोग भोगण्याची मला ताकद दे समाधान भंगू देऊ नकोस तुझे सतत स्मरण व्हावे असे मागावे दुखणे भोगायचे आहे तर ते समाधानाने का नाही भोगू प्रारब्धाचे तुमच्या डोक्यावरचे ओझे कर्ज तेवढ्या प्रमाणात कमी नाही होणार दुखणे आले असता त्याची उपेक्षाच करावी म्हणजे आपोआप ते कमी होईल मी म्हणजे अमुक एक अशी आपल्या अस्तित्वाविषयी जशी खात्री असते तशी देव आहे अशी खात्री पाहिजे आपले सद्गुरु देवच आहेत अशी आपली खात्री झाली म्हणजे आपला सद्गुरूंच्या ठिकाणी भाव आहे असे म्हणता येईल माझी सेवा तुम्ही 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 जे करता ते आपल्या केली तुम्हाला जे तसे केले वास्तविक माझी सेवा म्हणजे मला जे आवडते ते करणे माझ्या आज्ञेत राहणे नामस्मरण करणे सर्वांभूती भगवत भाव ठेवून उन, कुणाचे मन न दुखवणे परमात्मा सर्व करतो अशी भावना ठेवणे माझ्या सांगण्याचा परिणाम न होण्याची दोन कारणे असतील एक कारण असे की तुमच्या मनामध्ये परिवर्तन घडवून आणण्याची शक्तीच माझ्यामध्ये नसेल किंवा दुसरे कारण असे की तुम्ही अभ्यास करीत नसाल पण परमार्थात एकदम फरक होणे बरे नव्हे समजा एखाद्याला आज एकशे पाच ताप आहे आणि उद्या तो एकदम पंच्याण्णव झाला तर ते बरे नाही तसेच मनुष्य आज रागेट आणि उद्या एकदम शांत झाला तर तेही बरे नव्हे आपल्या मध्ये हळूहळू परिवर्तन व्हावे आणि ते विवेकाने घडवून हडावे आजचे बोधवचन भजन पूजन नामस्मरण इत्यादी आपण जे करतो ते आपल्या मनापर्यंत पोहोचले पाहिजे तरच त्याचा योग्य तो परिणाम लवकर दिसू लागेल जानकी जीवन स्मरण जय जय राम जय जय रघुवीर समर्थ श्रीराम समर्थ